नाही, लोकांच्या छाटछुटी असल्या फालतू लोकांमुळे माझ्या नवऱ्याने असं का निर्णय घेतला? माझ्या नवऱ्याला न्याय पाहिजे. माझ्या नवऱ्याला आम्हाला न्याय देणारा निघूनच गेला. एवढं कसं काय लपून ठेवलं सांगायचं?
बोला
कोण नाव आहे सांगा म्हणलं त्यांना, नाव सांगितले नाही.
लेकरा हा ना पटकन.
मी बघतो करतो, टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नकोच म्हणले आणि गेले. सावकारामुळे झालं हे सगळं. असले कसले आहे ते पैसे आज नव्हते दिले तर माझ्या नवऱ्याला देतील कधी आता? मला तर येऊन बोलायचं होतं, कुठले कुठले आहे ते मला सांगायचं होतं ना. सावकारी माझ्या नवऱ्याला असं काटा उशीर करून माझ्या नवऱ्याला घालून बसले.
बांधून ठेवलं होतं दोन तीन दिवस, बोलती पण सांग.
आ, काय बांधून ठेवले, मारले.
बांधून ठेवलं होतं चार पाच दिवस रूम मध्ये.
ती टेन्शनमध्येच असायचे, काय बोलायचं नाही, कर्जाचं टेन्शन.
कर्जाचं टेन्शन, माझं कर्ज फिटलं.
कितीतरी जण आहे त्यांनी नाव लिहिलेत.
हां.
हं. ह्याच्यावर लवकरात लवकर दखल घ्यावी. नाही घेतली तर गृह खात्यात जावं लागेल आम्हाला.
हम्म.